Palghar जिल्ह्यातील विक्रमगड येथील देहर्जे मध्यम पाटबंधारे प्रकल्पाच्या 2599 कोटी 15 लाख रुपयांच्या खर्चास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हा अतिरिक्त खर्च मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हा प्रकल्प पाणीपुरवठा प्रकल्प म्हणून राबवण्यात येत आहे. या धरण प्रकल्पाबाबत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण व कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या दरम्यान 23 सप्टेंबर 2022 रोजी सामंजस्य करार करण्यात आला होता. खरं म्हणजे देहर्जे नदीवरील 95.60 दशलक्ष घनमीटर क्षमतेचा धरण प्रकल्प असून यातून वसई विरार महानगरपालिका क्षेत्रासाठी 69.42 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित असणार आहे. याशिवाय MMRDAच्या इतर क्षेत्रास देखील पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सुमारे 40 लाख लोकसंख्येचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील आता सुटणार आहे.